राज्यात महायुतीचं ट्रिपल इंजिन सरकार सत्तेवर आहे. त्यामुळे कोल्हापूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महापालिका निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार विजयी करावेत, असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलंय. विक्रमनगर इथं झालेल्या जहिदा मुजावर यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 17 क मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून जहिदा मुजावर निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्यासह महायुतीच्या अन्य उमेदवारांच्या प्रचारासाठी मंगळवारी नामदार हसन मुश्रीफ यांची विक्रमनगर इथं जाहीर सभा झाली. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे. विकासाचे अनेक प्रकल्प मार्गी लागत आहेत. विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यातही महायुतीचं वर्चस्व दिसून आलंय. त्यामुळं महाविकास आघाडी शहराचा विकास कसा करणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जहिदा मुजावर गेली अनेक वर्ष कार्यरत आहेत. त्यांची सामाजिक कार्याची आवड आणि जनतेच्या विकासाची तळमळ पाहता त्यांच्या रूपानं प्रभागाला न्याय मिळेल. त्यामुळे त्यांच्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करून कोल्हापूरच्या विकासाचं तोरण बांधावं, असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलंय. तर उमेदवार जहिदा मुजावर यांनी आपण घेतलेला सामाजिक कार्याचा वसा खाली ठेवणार नाही, अशी ग्वाही दिली. यावेळी प्राध्यापक जयंत पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.